नमस्कार सर्वांना, सर्वांचं व्हिडिओमध्ये स्वागत, हार्दिक अभिनंदन. तर बघा, आज पुन्हा आपल्याला टोमॅटोचा वावर भेटलं आहे चारायला. हे बघा, हे सीताफळीचा झाड बाग लावलेला होता, पण हा मोडायचा आहे त्यांना. बघा, ही लाईन सीताफळाची आहे, तरी पण तसे पण काही सीताफळं खात नाहीत मेंढ्या बरं का. हे बघा, झाडं एकदम तसेच्या तसे क्लिअरच्या क्लिअर आहेत. त्याच्यामुळं बघा, आपला श्रीवल्ली कसा अडचणात शिरला एकदम. हे बामटा श्रीवल्ली तो बघा कसं चढवतोय वर, आला वर. तर त्याचं नाव आपण श्रीवल्ली ठेवलं आहे. पहिला पण त्याच्यासारखाच एक श्रीवल्ली होता आपल्याकडं, म्हणून याचं नाव आपण श्रीवल्ली ठेवलं आहे. तर बघा, चालतंय आता वाडा पण लावायचा दोघंच असल्यामुळं, आणि आपल्या मेंढ्या पण चारायच्या, चारता चारता वाडा लावायचा. तिला काही खालचं बांधता येत नाही, मग आपलं वाघूर पसरून गजबीज ठोकून तिला वरचं बांधून घेते, तानबीन ठोकून. मग मी खालचं बांधितो आणि मग मेंढ्या कोंडायच्यात. तर अशी असते संध्याकाळची धावपळ. आता तुम्हाला दाखवणारच आहे मी पूर्ण व्हिडिओमध्ये वाडा कशाला म्हणतात. तर काही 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 लोकांना वाटतं वाडा कशाला म्हणतात, असे बऱ्याच लोकांची कमेंट आहे. तर बघा, ही जी वाघूर लावली अशी, तर बघा हा कोकरांचा वाडा, याला आपण ही वाघूर जी लावली याला वाघूर लावली, वाघूर म्हणतात, आम्ही वाघूर म्हणतो, काही काही लोक जाळी म्हणतात. म्हणजे धनगरी भाषेत त्याला आहे ना वाघूर वाडा म्हणतात. तर अजून आपल्या काही काही फॅमिलीला वाडा म्हणजे काय म्हणतात तेच माहीत नसते, माहीत नाही आहे. तर त्याच्यामुळं त्यांचा प्रश्न असतो का वाडा कशाला म्हणतात. तर ही जी वाघूर लावतो ना आपण मेंढ्या कोंडण्यासाठी जाळी, तर त्याला वाडा म्हणतात. वाडा लावायचा म्हणजे ती वाघूर बांधायची, उभी करायची, त्याला असं वाडा असं म्हणतात. सांगतो आता बघा, तुम्हाला दाखवलं ती कोकरांची. आणि बघा इकडे ना ही पसरली म्हणजे वाघूर जी लावायची आता मेंढ्यांसाठी, तिला आधी म्हणतात वाघूर पसरायची, मग ती ते असतात खूट ठोकायचे. खूट म्हणजे लाकडी खूट, आता पहिले लाकडी खूट होते, आता लोखंडी खूट आहे, त्याला खूट व गज म्हणतात, आम्ही लोक खूट म्हणतो. तर बघा ते खूट टाकायचं काम चालू आहे, गज खुटावर. ते बघा तसे खूट टाकायचे, ते ठोकून घ्यायचे, त्याला बांधायचं, वरून बांधायचं, खालून बांधायचं, त्याच्यामध्ये शेळ्यांची दावण ठोकायची. एक दिवस आता त्याच्यावरच स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे.
आणि टाकणार आहे. तर सर्वांना म्हणजे माहिती पण होईना आपल्या फॅमिलीला. बघा श्रीवल्ली परत पण इथं आला होता. आणि एकदम आज डोंगराच्या दऱ्यात, डोंगराच्या पायथ्याशी वाडा आलेला आहे. आणि चाललंय आता संध्याकाळची वेळ आहे, आवरायचं आपलं. दोन माणसं असल्यामुळं खूपच धावपळ होती. कोकरं पण कसे चरतायत आता काय संध्याकाळ दोन माणसं असल्यामुळं आता आहे ना चाऱ्याची खूप धावपळ असते, त्याच्यामुळं आता आम्ही कोकरं पण रानातच नेतोय. नाही तर पहिले कोकरं आहे ना आपले राहायचे वाड्यावरती, पण आता काय करणार, वेळच म्हणजे ॲडजस्टच होत नाही, त्याच्यामुळे आहे ना कोकरं पण आता आपले रानातच जात असतात सध्या. आणि बघा असं असते संध्याकाळची धावपळ. संध्याकाळच्या वेळेस मी व्हिडिओ मला वाटते बनवलेलाच नाही एकदा पण, कारण आज आहे थोडंसं मोकळं वावर, म्हणजे पोटभर चारा आहे म्हणून मेंढ्या शांत झाल्यात. तर शांत झाल्यामुळं चला बनवता आला व्हिडिओ. बघा तिकडं पलीकडं गाया दिसतात, गोठा आहे गायांचा. आणि इकडे एकदम डोंगराचा परिसर आहे, एकदम डोंगराच्या जवळ वाडा आहे आपला आज फार. तेव्हा इकडून पण डोंगर एकदम जवळ आहे, म्हणजे तिन्ही बाजूने डोंगर आहे. हे बघा असा, आणि एकच बाजू फक्त एवढीच बाजू मोकळी. हे बघा एवढा भाग इकडं डोंगर, इथून एवढाच भाग मोकळा आहे. आणि बघा इकडं पण डोंगर एकदम दऱ्यात आहे, तिन्ही बाजूने डोंगर आणि एकच बाजू मोकळी आहे. पण हा एक इथं एक घर आहे आणि इकडे एक घर आहे, दोनच घरांचा आधार आहे असा. मग चालतंय आपलं नाही का, म्हणून त्या घरांचा आधार आणि थोडीशी लाईट आपल्याला, आणि आपले तिघंजण आहेत. पिलूला सोडलं का रे? तर तीन कुत्रे असं यांच्याच आधाराने आपलं चाललं आहे नाही का. आणि बघा टोमॅटो, हे बघा असे टोमॅटो वरून खालेत, खालून बाकी खायचे, काय तोडून पण टाकलेत. हे बघा टोमॅटोला खूप टोमॅटो आहेत. तर खात्यात काय उलटे पालटे झाडं करू करू मेंढ्या आणि सीताफळाचे झाडं. तर चला थांबू याच ठिकाणी. सर्वांना धन्यवाद. रामकृष्ण हरी.
हाय. तर चला थांबू याच ठिकाणी. सर्वांना जय हिंद, जय भारत, जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावानं चांगलं, जय मल्हार. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण.